सांबारमध्ये पण बघा थोडंसं पाणी ओतलं, असा हां असं आलं पाहिजे बघा सांबार. चटणी पण करून झाली इथं माझी. इडल्या करायला ठेवलेत बघा आता होते, आता ठेवलेत करायला होते, इडल्या पण करायच्या होत्यात. सांबार उकळते, चटणी. आता इडली मी करणार आणि आमचे साहेब म्हणले की आप्पे मी बनवतो, म्हणजे आप्याचा आज राडा त्यांच्याकडे आहे. पण मी सांगितलं आहे माझा जसा आहे बघा असा जसा क्लीन शेगडी आहे माझी, क्लीन कट्टा आहे, तसाच मला कट्टा एंडपर्यंत मला करून द्यायचा, कारण का परत मी घासत बसणार नाही. दिवसभर हेच खायला लावणार, बाकी काय बनवणार नाही. रात्रीचे तीन धपाटे उरलेत, भात आहे तो सुद्धा भात मी परतणार जेव्हा भूक लागेल तेव्हा. काय बनवू, उसळ पण आहे ते पण फ्रीजला लावले, मग तेच खायला लावणार आज दिवसभर. जमलं तर संध्याकाळीच काहीतरी बनवायचं नाही तर. तर हे बघा आपल्या इडल्या कशा फुगलेत मस्तपैकी. हे बघा, हे बघा अजून थोडं हे करायला लागेल, हो मऊ लुसलुशीत झाले ते बघा. थोडं आहे अजून, थोडं अजून करूया. आणि तनू आमचा आत्ताशी उठलाय बघा, आणि उठल्या उठल्या आम्हाला तारक मेहता लागतो आहे ना, हो ना? उठ, आंघोळ करायची का नाही? घड्याळात वाजलेत अकरा वाजून गेलेत. आत्ताशी यांचा ब्रशच चाललाय. तयार आलं नाही गोल्डन गोल्डन कलर असा आला पाहिजे बघा. तरी काय काय हे झाले, कारण का तवा जास्त तापला नव्हता.
तोंडात हवा गेली नाही पाहिजे, नाकात गेली पाहिजे.
आता जान्हवी तनूची प्लेट केलेली आहे. सांबर थोडं, तुला सांबर नको? हां घे मग तुझी. आप्पे इडली, इडली पण बघा किती मऊसूद अशी झाली आहे. अजून आहे ते आता आम्ही खाणार थोडा वेळ लागला की पोरींना अजून आप्पे करायचेत आम्हाला, अजून पोरींना पण करायचेत. आधी त्यांना खाया देते पोरींना, त्यांचं पोट भरलं की मग आम्हाला जेवून देतील ते. दीदी दीदी तर आता झालेलं आहे आपलं नाश्ता वगैरे बनवून झालेला आहे. बघा तुम्ही, इडली आप्पे आमचे साहेब आप्पे करायला लागलेत. इडली तुम्हाला दाखवते कशी मऊ झाली ती बघा. मऊ अशी मऊ लुसलुशीत अशी झाली आहे चांगली. सांबर रात्री सांबर केलेलं, चटणी केल्या, पोरी लागले जेवायला. जेवायला म्हणजे नाश्ता करायला लागलेत. आमचं नाश्त्याचं टायमिंग तुम्हाला दाखवते. बघा वाजलेत किती आता, बारा वाजलेत दुपारचे. दुपारचे वाजलेत बारा. हं. मिक्सच केले तू तर. हं. बघा यांचा राम नुसता राडा चाललाय. खाऊन झाला आता. हे आवरा ग. झाला नाही, या दोघींचं पोट भरलं नाही, मग आम्ही दोघं दोघं जेवणार. नाश्ताच आमचा बारा वाजता चाललाय, त्याच्यामुळे जेवणाचं बघू काय करायचं काय नाही. त्या बसलेत खात. सांबर चटणी दोन्ही मिक्स केले आणि त्याच्यात आप्पे बुडवतेत आणि खातेत मग.
नाही, आप्पे पण करते आणि त्याच्यात टाकते आणि खाते.
बरं खावा खावा. तारक मेहता बघत बघत चाललंय त्यांचं नाश्ता करायचा. आता आम्ही पण करतो, भूक पण भरपूर लागले आणि का वाजलेत बारा. आता नाश्ता करतो पहिला.